स्वागत आहे. आपण देवरीच्या कुणबी समाज मेळाव्यामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी प्रबोधनकार म्हणून एक आपल्या युवा वक्ते आहेत, त्यांच्या संदर्भात आपण विचारूया. मॅडम, आपलं नाव काय?
त्रिवेणी मनोजजी हत्तीमारे नाव आहे माझं.
तर आपण एक कुणबी समाजामध्ये आलेला आहात, प्रबोधनकार म्हणून तुम्हाला या ठिकाणी बोलवलं आहे. तर आज आज तुम्ही अभ्यास करत आहात, तर काय वाटतं की कुणबी समाजातल्या ज्या महिला आहेत त्यांची काय जे ब्राह्मणी व्यवस्था आहे किंवा जी व्यवस्था आहे ती काय परिपूर्ण आमच्या बाया वैज्ञानिक दृष्टिकोनमध्ये आलेल्या आहेत का?
नाही, पूर्ण बाया तर नाही आलेल्या आहेत, पण ज्या सुशिक्षित आहेत त्या आता येत आहेत. तर आमचं सुशिक्षित जे आहोत त्यांची हे कर्तव्य आहे की त्यांना आपल्याला सांगायचं आहे की संविधान म्हणजे काय आहे. बा त्यांना असं वाटतं की जातीवाद आहे, बाबासाहेबांनी आपल्यासाठी काही नाही केलं, पण खरंच म्हटलं तर बाबासाहेबांनी आपल्यासाठी खूप काही केलं आहे. आम्हाला जे आरक्षण मिळतो किंवा आम्हाला जे काही बाबासाहेबांनी आमच्यासाठी केलं आहे, नोकरी महिलांना जी लीव मिळते त्यांना जेव्हा ते प्रेग्नेंट असतात तेव्हा, तर ती पूर्णपणे फुल पेमेंटनी मिळत असते. पण हे सर्व बाबासाहेबांमुळे आहे. पण आपण वैज्ञानिक दृष्टिकोन धरत नाही आहोत आणि रूढी परंपरेमध्ये चालत आहोत, तर हे आपल्यासाठी वाईट आहे. आणि आमचे ते कर्तव्य आहे की आम्हाला महिलांना ते सांगायचं आहे की खरंच वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्यामध्ये असला पाहिजे.
काय आपल्या ज्या महिला आहेत ज्या नोकरीवर लागतात आणि नोकरीवर लागल्यानंतर ते देवाधर्माकडे वळतात पण संविधानाला वळ मानत नाही, त्याच्या संदर्भात आपण काय समाजाला द्याल?
मला एकच सांगायचं आहे की देवधर्म म्हणजे ती स्वतःची आपली हे असते श्रद्धा, आस्तिक होणे नास्तिक होणे ते आपलं हे असते. पण मला हे सांगायचं आहे की ठीक आहे, आपली आस्था आहे, आपण देवधर्म मानतो, it's okay. पण जे आपल्यासाठी बाबासाहेबांनी केलं आहे किंवा आपण जे शिकून नोकरी करतो, तर नोकरीतून आपल्याला हेच सांगायचं आहे की आपण नोकरी करू शकतो ते बाबासाहेबांमुळे. एक आपल्याला चालना मिळते समोर वाढण्याची ते बाबासाहेबांमुळे. नाहीतर स्त्रियांना आधी फक्त घर सांभाळा, चूल आणि मूल इतकंच होतं. पण त्यांनी सांगितलं की स्त्रियांनाही आरक्षण पाहिजे, त्याही समोर गेल्या पाहिजे आणि त्यामुळे आपलं म्हणजे आम्ही समोर वाढत आहोत. तर मला असं वाटते की देवधर्म हे आपल्यापुरतं ठीक आहे, पण आपण वैज्ञानिक दृष्टिकोन आणि संविधानाला सुद्धा मानलं पाहिजे.
तर आपल्या ओबीसी समाजामध्ये कुणबी समाज येतो आहे, त्या कुणबी समाजामध्ये तीनशे चाळीस कलम जी आहे संविधानामध्ये तरतूद केलेली आणि त्या संवि कलमेमध्ये अ, जो समाज सा-, आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक दृष्टिकोन माझे मागासला आहे त्याचा डेव्हलपमेंट करायचं आहे, तर किती महिलांना पुरुषांना या कुणबी समाजाच्या माहीत असेल असं तुम्हाला वाटते?
मला असं वाटते सर, आता जे कार्यक्रम होत आहेत, जे आपले ओ बी सीचे कार्यक्रम होतात, कुणबी समाजाचे कार्यक्रम होतात, त्यात तर आपण हे आवर्जून सांगितलं पाहिजे, तेव्हा जास्त पर्सेंटेज वाढेल. आता तरी खूप कमी पर्सेंट आहे, पण आपल्याला ते वाढवायचे आहे आणि मला नक्कीच वाटते जर असे कार्यक्रम होत जातील तर नक्कीच तो पर्सेंट वाढेल आणि वाढायला पाहिजे की खरंच आपल्यासाठी संविधानामध्ये खूप काही गोष्टी आहेत आणि त्या कोणामुळे आहेत याची खरी जाणीव आपल्याला व्हायला पाहिजे.
तर आता तुम्हाला माहीत असेल की महाज्योती एक संस्था आहे, ती आपल्या ओबीसीच्या संघर्षामुळे निर्माण झालेली आहे. तर काय कुणबी समाजाच्या विद्यार्थी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट होत असतील किंवा ऑनलाईन फॉर्म भरून त्याचा फायदा घेत असतील असं तुम्हाला वाटते का?
सर वाटते, म्हणजे ज्यांना असं वाटते की आपण घ्यायला पाहिजे, ज्यांना या गोष्टीची इन्फॉर्मेशन असते, माहिती असते, ते नक्कीच घेतात. आणि मला तर वाटते जर आपल्यासाठी ते तयार झालेलं आहे तर आपण त्याचा फायदा घेतलाच पाहिजे.
तर आता तुम्ही एक युवा प्रबोधनकार म्हणून तुम्हाला समाजामध्ये जे प्रसिद्धी मिळत आहे, तर तुम्ही या युवकांना काय संधी द्याल, कशा पद्धतीनं त्यांना मार्गदर्शन कराल?
मी तर युवकांना एवढंच सांगू इच्छिते की खरंच आपण जे ग्रहांवर, तारेंवर विश्वास करतो की म्हणजे विदाऊट कर्माने आपल्याला सर्व काही मिळू शकते, विदाऊट मेहनतीने आपण यश प्राप्त करू शकतो, तर हे तर पॉसिबलच नाही आहे. यश मिळवण्यासाठी आपल्याला लढावंच लागेल आणि मेहनत करावीच लागेल. तर मला एवढंच सांगायचं आहे, जे काही स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी फक्त आणि फक्त मेहनतच करावी.
आजचे जे युवा लोक आहेत ते भरपूर भरमा म्हणजे लग्नामध्ये, विवाह सोहळ्यामध्ये, सामाजिक विवाहामध्ये लग्न करत नाही, घरीच लग्न करून जमीन जायदाद विकतात, त्याच्यासाठी तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
नाही, जर आपल्याकडे तेवढं आहे धन की आपण करू शकतो, आपल्या पायावर आपण घर घरी लग्न करू शकतो तर ठीक आहे. पण जर आपण कर्ज घेऊन करत असू, याला त्याला मागून जर आपण करत असू तर हे चुकीचं आहे. आपण आपल्या याच्यानी आपले आईवडील आपला करू शकत असतील तर ठीक आहे, आपण करायला पाहिजे घरी. पण जर आपण कर्ज घेत असू, याला त्याला मागून आपण कर्जाच्या खाली बुडून जर हा थाट माजवत असू तर मग ते नाही, ते चुकीचं आहे.
त्यानंतर जे काही लोक आंतरविवाह करतात त्या संदर्भात आपण काय मार्गदर्शन कराल?
अच्छा, आंतरजातीय विवाह, हां, ते म्हणजे मला तर असं वाटते त्याच्याने आपला एकोपा निर्माण होईल आणि ते चुकीचं नाही आहे. फक्त आपण ज्याची निवड करतो तो योग्य असायला पाहिजे, कारण योग्य असल्याशिवाय आईवडील स्वीकारू शकत नाही. आणि आईवडील स्वीकारण्याचं काय, आपल्याला आयुष्य त्या व्यक्तीसोबत काढायचं आहे तर ते योग्य असलं पाहिजे. मग ते आंतरजातीय असेल तरी चालेल.
तर आपण या ठिकाणी जे आमचे प्रबोधनकार त्रिवेणी हत्तीमारे आहेत त्यांना आपण विचारलं आहे की समाजाच्या बाबतीत काय आहे आणि कशा पद्धतीनं आहे, ते आपण पूर्ण सविस्तर या ठिकाणी माहिती घेतलेली आहे.